मार्च 2016मध्ये पुण्यातले चार मित्र आपल्या सुट्टीसाठी म्हणून अलिबागमधला एक जुना विला बुक करतात, कारण त्या पीक सीझनमध्ये बाकीचे सगळे बंगले, सगळे विलाच बुकड होते आणि हाच एकमेव असा बंगला होता जो बुकड नव्हता आणि हा त्यांच्यासाठी खूप परवडणाराही होता. त्यामुळे ते लगेच हा विला बुक करतात. ते सर्वजण त्या विलामध्ये आठवडाभर राहणार होते आणि मौज मज्जा मस्ती करणार होते. पण तिथे आल्यानंतरच्या पहिल्याच रात्री त्यांच्यासोबत त्या विलामध्ये असं काही भयंकर प्रकार घडतो, असं काही पॅरानॉर्मल घडतं, जेणेकरून दुसऱ्याच दिवशी सकाळी ते लोक ते विला सोडून निघून जातात. आता त्यांच्यासोबत नक्की कसला भयंकर प्रकार घडतो हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच, त्यामुळे हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नका, कारण त्यांचा जो हा अनुभव आहे तो खूपच रोमांचित आणि भयानक असणार आहे. आणि मी गॅरंटी देतो की या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला घाम फुटला असेल. तर राजवीर, योगेश, आर्यन आणि ओम हे चार मित्र होते आणि त्यापैकीच राजवीरने मला ही त्याची आपबीती शेअर केली आहे. तर हे चौघेही पुण्यामधल्या एका IT कंपनीमध्ये कामाला होते आणि कामापासून ब्रेक मिळावा म्हणून ते एक व्हॅकेशन प्लॅन करतात अलिबागमध्ये. आता संध्याकाळच्या वेळेस ते त्या विलापाशी येऊन पोहोचतात. आता जेव्हा त्यांनी हा विला ऑनलाईन बुक केला होता तेव्हा ऑनलाईन दिसणारे या विलाचे फोटोज आणि जेव्हा प्रत्यक्षदर्शी तो हा विला पाहतायत यामध्ये खूपच मोठा डिफरन्स होता, कारण हा विला खूपच जुना आणि मळकट वाटत होता. आता त्यांच्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नव्हता, त्यामुळे आता ते तिथे राहायला जातात. आता त्यांना या विलाबाबत आवडलेली एक गोष्ट म्हणजे हा विला त्या गर्दीपासून खूपच दूर होता. याच्या आजूबाजूला सगळीकडे घनदाट झाडं होती. ते सगळेजण खुश झाले की त्यांची ही सुट्टी निसर्गाच्या सान्निध्यात खूप मजेशीर आणि शांततेत जाईल. आता त्या विलाचा जो केअरटेकर आहे, डोंट वरी, त्याचं नाव रामू काका नाही आहे, त्याचं नाव आहे गणेश, जो की 30-32 वर्षाचा आहे. तर गणेश सगळ्यांना विला दाखवत होता, पण विला दाखवत असताना राजवीरच्या एक गोष्ट लक्षात येते की गणेश सारखाच त्याच्या घड्याळाकडे बघतोय, जसं की त्याला कुठेतरी अर्जंट जायचं आहे. आणि तो त्याला हे विचारतोय की गणेश तुला कुठे जायचं आहे का? त्यावर गणेश बोलतो हो मला जायचं आहे, कारण माझा टायमिंग झाला आहे. आता गणेशचा तर संपूर्णपणे विला दाखवून झाला होता. तो त्यांना बोलतो की आता मी निघतो आणि उद्या सकाळी 7 वाजता येतो आणि काही लागलंच तर तुम्ही मला कॉल करू शकता, माझं घर इथून फक्त 10-15 मिनिटावरच आहे. त्यावर राजवीर त्याला बोलतो की तू इथे का नाही राहत या विलामध्ये? आणि जसं हे गणेश ऐकतो तो काहीच बोलत नाही, तो ब्लँक होतो. तो बोलतो की मला उशीर झाला आहे, आता मी निघतो. आणि राजवीरला ही गोष्ट खटकते. पण जाता जाता गणेश त्यांना एक गोष्ट मात्र नक्की सांगतो की या विलामध्ये फार रात्री अपरात्री फिरू नका, आणि असं बोलून तो तिथून निघून जातो. आता ऑफकोर्स त्या चौघांनीही हाच विचार केला की आता आपण आलो इथे एन्जॉय करण्यासाठी, मस्ती करण्यासाठी, मग याचं काय मध्येच की इथे फिरू नका आणि तिथे फिरू नका, आपण तर फिरणारच संपूर्ण रात्रभर आणि तेही जिथे मन जाईल तिथे.
आणि याच भावनेने ते आता व्हिला एक्सप्लोर करायला लागतात. पण त्यांना त्या व्हिलामध्ये जास्त काय मिळत नाही. एक जुन्या वस्तू, जुन्या पेंटिंग्स वगैरे दिसतात आणि त्या व्हिलामध्ये ज्या काही उरलेल्या रूम्स होत्या त्या प्रत्येकाला कुलूप लावलेलं होतं आणि त्यामध्ये तर त्यांना काही जाता येणं शक्य नव्हतं. त्यामुळे ते पुन्हा मागे फिरतात, आपल्या रूम्समध्ये येतात, खाणं पिणं मस्ती मज्जा करतात आणि झोपी जातात. आता राजवीर सांगतो की रात्री 1 वाजता त्याचा झोपेतून डोळा उघडतो, असाच नॉर्मली, आणि तो पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो पण त्याला झोपसुद्धा येत नाही. त्यामुळे आता त्याला सिगरेट ओढण्याची तलब होते. त्यामुळे आता तो उठतो, सिगरेट पेटवतो आणि सिगरेट ओढत ओढत हॉलमध्ये इकडे तिकडे चालायला लागतो. आता चालून चालून तो कंटाळला होता, म्हणूनच हॉलमधल्या एका कोपऱ्यातल्या जुन्या लाकडी खुर्चीवर जाऊन तो आता बसतो. आणि आता त्याची सिगारेटही संपली होती आणि म्हणून तो आता आपला फोन स्क्रोल करत होता. आणि त्यामध्येच अचानकपणे राजवीरला त्या हॉलमधून सिगारेटचा वास येतो. तो लगेच आपल्या आजूबाजूला बघतो की नेमकी हा वास येतोय कुठून, कारण राजवीरची सिगारेट संपून 10 मिनिटे झाली होती. मग तरीसुद्धा हा वास नेमकी येतोय कुठून असा प्रश्न त्याच्या डोक्यात निर्माण झाला. तो त्यांच्या रूममध्ये जातो आणि त्याच्या मित्रांना चेक करतो की त्यांच्यापैकी कोणी सिगरेट ओढत असेल तर, पण त्याचे तिन्ही मित्र गाढ झोपेत होते. आता राजवीर त्या वासाच्या शोधात विलामध्ये इकडे तिकडे फिरू लागला, कारण हा वास मध्येच हॉलमध्ये येत होता तर मध्येच कुठेतरी कॉरिडॉरमध्ये येत होता. राजवीरला असं वाटत होतं की हा वास आपल्याला अट्रॅक्ट करतोय, संमोहित करतोय. आता राजवीर जसा त्या वासाच्या मागे त्या विलामधल्या एका कॉरिडॉरमधून जात होता तसा तो कशाला तरी धडकतो. त्या ठिकाणी थोडासा अंधार होता, पण तो जसा निरखून पाहतो तसं त्याला दिसतं की तिथे कोणीच नाहीये. त्याला वाटतं की आपण एखाद्या अदृश्य भिंतीला धडकलोय की काय. पण यामध्ये आता एक भर पडते. त्याला एक हलकासा कसला तरी आवाज येतो आणि तो आता त्या आवाजाच्या दिशेने जातो आणि हॉलमध्ये येऊन पोहोचतो. हॉलमध्ये आल्यानंतर त्याला तो आवाज खूप मोठा जाणवतो. तो आवाज असा होता की कोणीतरी आपल्या बोटाने लाकडावरती टॅपिंग करतंय की काय. आणि राजवीरचं लक्ष त्या कोपऱ्यामधल्या लाकडी खुर्चीवरती जातं, जिथे 10 मिनिटाआधी तो बसला होता आणि त्याच जुन्या लाकडी खुर्चीवरनं तो टॅपिंगचा आवाज येत होता. आता राजवीर जसा त्या खुर्चीच्या दिशेने एक पाऊल टाकतो तो आवाज गायब होतो आणि जसं तो दुसरं पाऊल टाकतो त्याला असं जाणवतं की तो एका बर्फाच्या लादीवरती उभा आहे की काय. इतकी कडक भयानक थंडी त्याला त्या स्पॉटवरती जाणवली आणि फक्त त्याच स्पॉटवरती जिथे तो उभा होता. आणि राजवीर आता जसं तिसरं पाऊल टाकतो ती थंडी क्षणार्धात गायब होते आणि हा वातावरणातला बदल राजवीरला सहज जाणवतो आणि त्याला हेही कळून चुकतो की इथे काहीतरी वेगळं आहे. आता तो घाबरतो आणि नीट निरखून आपल्या सभोवताली एक नजर फिरवतो.
आणि त्यामध्ये त्याला एक गोष्ट जाणवते की त्या हॉलमधले जी पुस्तकं आहेत, जे काही वस्तू आहेत ती आपापल्या जागेवरती नव्हती. कारण राजवीरने आता 10 मिनिटे आधी पाहिलेला लॅम्प आता दुसऱ्या ठिकाणी होता आणि लागझूक करत होता. राजवीरला कळेनाच की आपल्यासोबत नेमकी घडतंय काय, सिगारेट तर नाही ना चढले आपल्याला, असं त्याला वाटत होतं. आणि तो हॉलमधूनच आपल्या मित्रांना मोठ्या मोठ्याने हाका मारतो, पण कोणीच बाहेर येत नाही. आता तो पळत पळत आपल्या रूमकडे धाव घेतो, पण पळत असतानाच मागून त्या हॉलमधून त्याला एक आवाज येतो, कोणीतरी हसण्याचा. राजवीर तिरक्या नजरेने मागे वळून बघतो, पण नथिंग, त्याला काहीच दिसत नाही. राजवीर आपल्या रूममध्ये येतो आणि आपल्या मित्रांकडे बघतो तर त्याचे तिन्ही मित्र गाढ झोपेत होते, पण झोपेमध्येच ते शरीराची हालचाल करत होते, जसे की खूप वाईट आणि भयंकर स्वप्न त्यांना पडलेलं आहे. राजवीर त्या तिघांनाही पहिलं आवाजाने आणि नंतर हाताने उठवण्याचा प्रयत्न करतं, पण कोणीही उठण्याचं नाव घेत नव्हतं. तो शेवटी त्या तिघांच्याही चेहऱ्यावरती पाणी शिंपडतो, पण तरीसुद्धा कोणीच उठत नाही. राजवीर आता योगेशची कॉलर पकडतो आणि झटके देऊन उठवण्याचा प्रयत्न करतो आणि तितक्यात योगेशचे डोळे उघडतात आणि जसे त्याचे डोळे उघडतात तो डचकून मोठ्याने ओरडतो. राजवीर आता त्याला शांत करतो आणि विचारतो, काय रे, काय झालं एवढं आणि एवढा कुंभकर्णासारखा कसा झोपलायस तू? मी मगापासून तुला उठवतोय, आवाज येतोय, पाणी शिंपडतोय, तरीसुद्धा तू डोळे उघडत नाहीये, एवढी कशी झोप लागली? त्यावर योगेश सांगतो, मी उठण्याचा प्रयत्न करत होतो पण माझे डोळेच उघडत नव्हते आणि त्यात मला एक खूप भयंकर स्वप्न पडलं होतं. राजवीर विचारतो की कसलं स्वप्न पडलं होतं तुला, मला सांग. त्यावर योगेश सांगतो की मला या विलाचं स्वप्न पडलं होतं आणि याच विलामधल्या या हॉलमध्ये एक माणूस एका लाकडी खुर्चीवरती बसून सिगारेट ओढत आहे आणि त्या माणसाचा चेहरा मला अजिबात आठवत सुद्धा नाही, पण हे मात्र मी नक्की सांगू शकतो की तो चेहरा खूपच विद्रूप होता. पण त्याच्या कपड्यावरनं, त्याच्या अटायरवरनं हे नक्की जाणवत होतं की तो खूप जुन्या काळातला आहे, कारण असे कपडे आत्ता कोणीच घालत नाही. राजवीर विचारतो की पुढे काय झालं मग? त्यावर योगेश सांगतो की सिगरेट पिल्यानंतर तो माणूस खुर्चीवरनं उभा राहतो आणि माझ्या दिशेला बघून काहीतरी पुटपुटतो, कसले तरी डार्क मंत्र पुटपुटतो, जे की मला कळतच नाही की तो काय बडबडतोय, कारण ही भाषा मी याआधीच कधीच ऐकली नाही. तो जसा जसा एक एक शब्द पुटपुटतोय तसं मला माझ्या छातीवरती एक एक भला मोठा दगड ठेवल्यासारखं जाणवत होतं आणि मी डोळे उघडण्याचा प्रयत्न करतोय, उठण्याचा प्रयत्न करतोय, पण तसं काहीच होत नाहीये. पण तेवढ्यातच तू मला उठवलंस. योगेश आता मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला होता आणि राजवीरची नजर तितक्या त्याच्या गळ्यावरती आणि त्याच्या छातीवरती जाते आणि राजवीरला दिसतं की त्याच्या गळ्यावरती आणि छातीवरती काळे निळे झालेले डाग आहेत, जसं की खूप प्रेशरने कोणीतरी त्याच्यावर बसलं होतं किंवा खूप प्रेशरने त्याचा कोणीतरी गळा दाबला होता. आता राजवीरला एक गोष्ट मात्र नक्की कळाली होती की त्याने जे काही स्वप्न पाहिलंय ते त्याच्यासोबत होत होतं. आता राजवीरचं लक्ष आर्यन आणि ओमकडे जातं आणि ते अजूनही गाढ झोपेत होते आणि त्यांच्याही शरीराची हालचाल चालू होती. योगेश आणि राजवीर आता त्या दोघांनाही कॉलरला पकडून उठवण्याचा प्रयत्न करू लागतात आणि खूप साऱ्या प्रयत्नानंतर फायनली ते दोघेही डोळे उघडतात. आणि आता या आपबीतीचा, या स्टोरीचा सगळ्यात स्ट्रेंज पार्ट येतो. जेव्हा ते उठतात तेव्हा ते राजवीर आणि योगेशला त्याच भयंकर स्वप्नाबद्दल सांगतात जे की योगेशला पडलं होतं. त्या तिघांनाही सेम स्वप्न पडलं होतं. ते तिघेही त्याच हॉलमध्ये एका ठिकाणी उभे होते आणि त्या तिघांनाही तोच खुर्चीवरचा विद्रूप माणूस दिसला होता जो की सिगरेट फुकत होता. आता तीन जणांना एकच स्वप्न पडणं एकाच वेळी हा कुठलाही कोइन्सिडन्स अजिबात असू शकत नाही. राजवीर आता ते तिघांनाही त्याच्यासोबत घडलेली घटना सांगतो आणि जेव्हा ती लोकं ते ऐकतात ते शॉक्ड होतात. आणि जसं तो हे सांगत होता तसं त्यांना त्या हॉलमधून काहीतरी काचेची वस्तू फुटल्याचा आवाज आला. आता यांची क्युरिओसिटी बघा, ते चौघेही त्या आवाजाच्या दिशेने त्या हॉलमध्ये जातात आणि इकडे तिकडे पाहू लागतात, पण त्यांना कुठेच काही फुटलेलं दिसत नाही. पण हॉलमध्ये इकडे तिकडे बघत असताना त्यांना एक गोष्ट मात्र तिथे वेगळी नक्कीच जाणवते. त्यांना त्या कोपऱ्यातल्या लाकडी खुर्चीवरती एक ब्लरी मानवी काळी आकृती दिसते, जे की गायब होते आणि पुन्हा येते. म्हणजे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की त्या हॉलमधला जो लॅम्प होता तो लागझूक करत होता आणि जसा त्या लॅम्पचा प्रकाश गायब होत होता तशी ती मानवी आकृती दिसत होती आणि जसा तो प्रकाश येत होता तशी ती आकृती गायब होत होती. ते चौघेही आता एकमेकांकडे बघतात आणि हेच विचारतात की हे खरं आहे का. आणि तेवढ्यात त्या आकृतीच्या दिशेने पुन्हा तोच डार्क मंत्रांचा आवाज येऊ लागतो, जो की कुठल्या भाषेत होता त्यांना कळतच नव्हता. पण जसे ते मंत्र त्यांच्या कानावर पडत होते तसे त्यांच्या पोटामध्ये गोळे येत होते. एवढंच काय तर योगेशने त्या ठिकाणी उलटीसुद्धा केली. एवढे भयंकर तिथे निगेटिव्ह वाईब्स होत्या. ते चौघे आता पळत पळत आपल्या रूममध्ये येतात आणि रूमचा दरवाजा लॉक करतात आणि एकमेकांकडे बघतात की हे नक्की चाललंय काय, आपल्याला खरंच गरज होती का तिथे जायची. असं बोलतात की विषाची परीक्षा घेऊ नये, पण या चौघांनीही ती परीक्षा घेतली होती आणि त्याचाच तो आता अनुभव घेत होते. राजवीर बोलतो की थांबा, मला गणेशला फोन करू द्या आणि विचारू द्या की हे नक्की चाललंय काय. त्यावर राजवीर आता गणेशला फोन करतो, पण गणेशचा फोन नॉन रिचेबल लागतो आणि तेवढ्यात त्यांच्या दरवाजावरती कोणीतरी ठकठक करतंय असा आवाज येतो. त्यांच्या संपूर्ण रूममध्ये स्मशान शांतता पसरते. ते चौघेही एकमेकांकडे भयान नजरेने पाहतात. त्यांच्यापैकी कोणाचीही हिंमत होत नव्हती की तो दरवाजा उघडून पाहण्याची की त्या दरवाजामागे कोण आहे. आणि ऑफकोर्स त्यांच्या जागी कोणीही असतं तर त्यांनीसुद्धा हेच केलं असतं. आता हे चौघेही त्या दरवाजाच्या दिशेला बघत एका कोपऱ्यात एकमेकांना खेटून उभे असतात आणि तितक्यात त्यांना आणखी एक आवाज येतो, कोणाच्या तरी चालण्याचा.
त्या चौघांनाही कळून चुकतं की हा तोच माणूस आहे जो आपण हॉलमध्ये पाहिला होता. तो पावलांचा आवाज काही बंदच होत नव्हता. असं वाटत होतं की तो माणूस त्या दरवाजाच्या बाहेर चक्कर मारत आहे आणि यांची वाट पाहत आहेत की हे कधी बाहेर येत आहेत. आता या चौघांनाही दरारून घाम फुटला होता. सूर्य उगवायला अजून 2 तास बाकी होते. राजवीर त्या तिघांना बोलतो की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त देवाचं नाव घ्या आणि चुकूनही झोपू नका. यावर ते सगळेजण आता तसंच करतात. आता इंटरेस्टिंगली पुढचे 2 तास म्हणजे सनराईज होऊपर्यंत त्या माणसाचा आवाज त्यांना येतच असतो. तो माणूस त्यांच्या कॉरिडॉरमध्ये चालतच असतो. त्या हॉलमधून बऱ्याच प्रकारचे आवाज येत असतात. कधीतरी काहीतरी फुटतंय, कधीतरी काहीतरी वाजतंय. पण त्या सगळ्यांना कळून चुकत होतं की हा माणूस आपल्यासाठी करतोय, आपण बाहेर यावं यासाठी करतोय. ते चौघेही आता सनराईजची वाट पाहू लागतात आणि बघता बघता त्या घरामधल्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज कमी होतात. सकाळी 7 वाजता जेव्हा गणेश त्या विलामध्ये एंटर करतो तेव्हा हे चौघेही त्याच्यावरती तुटून पडतात. त्याच्यावरती प्रश्नांचा भडीमार सुरू करतात आणि त्याला घडलेली घटनाही सांगतात की त्यांच्यासोबत काय घडलं होतं. त्यावर गणेश बोलतो की मी तुम्हाला सांगितलं होतं की या विलामध्ये रात्रीचं जास्त बाहेर फिरू नका, कारण मलाही याआधी या विलामध्ये अशा गोष्टी जाणवल्या आहेत, पण तुमच्यासोबत जे घडलं ते खूपच भयंकर होतं. असं माझ्यासोबत कधीच घडलं नव्हतं. मला फक्त त्यांचे आवाज आणि त्यांची चाहूल यायची. यावर राजवीर त्याला बोलतो, त्यांची चाहूल म्हणजे नक्की कोणाची? यावर गणेश सांगतो, मालकांची. हा विला ज्यांचा आहे त्यांची. एक 70-80 वर्षापूर्वी त्या हॉलमध्ये असलेल्या त्या लाकडी खुर्चीवरती त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूचं कारण जराही स्पष्ट झालं नव्हतं, पण हा असं सांगितलं जातं की त्यांचे संबंध त्या काळी काही मांत्रिक तांत्रिकांशी होते. एवढंच काही मला माझ्या आजी आजोबांकडून सांगण्यात आलं आहे. आणि सहसा या विलामध्ये अशा गोष्टी खूप कमी होतात, बहुतांश वेळा होतच नाही. पण तुमच्यासोबत जे झालं ते खूपच मेजर आणि भयानक होतं. त्यावर राजवीर आता त्याला बोलतो, कमी होतात म्हणजे आमचा जीव गेला असता काल रात्री इथे आणि आम्ही आत्ताच निघतो इथून. यावर ते सगळेजण आता तो विला सोडून तेथून निघून जातात. यावर राजवीर सांगतो की ही स्टोरी ऐकण्यास खूप फिल्मी वाटते, पण ती तशी अजिबात नाही आहे. आम्ही तो अनुभव तिथे स्वतः घेतला आहे आणि त्या रात्रीपर्यंत आमचा या गोष्टींवरती अजिबात विश्वास नव्हता. पण जशी ती रात्र आमच्या जीवनात येते, आमच्या विचारांचं सत्रच बदलतं आणि आम्हालाही कळून चुकतं की अशा गोष्टी या जगामध्ये एक्झिस्ट करतात. आता राजवीरची ही स्टोरी किती खोटी आणि किती खरी हे त्यालाच माहिती. पण तुम्हाला जर का ही स्टोरी आवडली असेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा जुने असाल आणि सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर तर करूच शकता. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.